Good morning, welcome to the new blog. तर आज पुन्हा मी जेवणापासून स्टार्ट करते because माझा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे. दोघं अजून उठलेली नाही आहे. सो मी इथे वाटप काढते. इकडे खोबरं किसून झालेलं आहे आणि इकडे आता वाटप काढते. असा विचार करते मटकीची आमटी बनावी. तो ही मटकी आहे जी मी रात्री मोड काही विकत आणलेले नाहीये, स्वतः मोड काढलेले आहेत. रात्री का काल दुपारी त्याला भिजत घातले होते, रात्री त्याला बांधून ठेवले, मग मस्तपैकी असे मोड वगैरे आलेले. सो ते मोड आलेल्या मटकीची आमटी करेन, भात आणि भाकरी. That's it, जेवण खतम. हर्ष पण आता उठलाय. बाय the
अरे मी उघड आहे.
वे कालच आम्ही रिलायन्स स्मार्टमध्ये गेलो होतो, तर तिथून आम्ही एक काचेची बाटली घेतली होती आणि ती सकाळी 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 माझ्या हातातून तुटली. दाखवते एक मिनिट.
माशाअल्लाह, क्या कारीगरी है.
हा असा काय अवॉर्ड त्याचा तयार झालाय.
कसं काय बा?
अरे इकडे भरून ठेवली आणि तांदूळ काढायला गेली तर तांदळाच्या वर त्याच्या वरचा डब्बा होता, त्याच्यातून ती लागली आणि फुटली.
हम्म.
ते सगळं पाणी झालं, तेवढं डबल काम मला
तुला काय लागलं ना?
लागलं नाही. पण यार माझी बॉटल एकदा पण पाणी पियाली नाही त्याच्यातून आणि ती खतम. पण ही काचेची बॉटलचं ना काच पातळच होती, त्या बॉटल सारखे जाड नाही.
पातळ होती हो.
Because 4 bottle ज्या होत्या ना त्याच्या बॉटलच्या काच आमच्या जाड आहेत. म्हणजे इव्हन ह्या वगैरे ह्या जीवाला लागले 130 रुपये.
हे तर कसं कसं पडलंय, भरलेलं पडलंय. आज एक काम करू फ्रेंड्स, सकाळी वेट चेक करून बघू. आज तुझा वेट सकाळीच चेक केलं, आता उठल्यावर 71.35 निघालं सकाळी वेट चेक केलं तर.
किती आहे?
मग काय भाव्या भरव की मी खाऊ?
तू तू
2 वाजता खाईन ना मी.
अरे स्प्राऊट हे डाईटचाच प्लॅन आहे. तो किती वाजता पण खा, नाही तर काही खा, असं काही नाही. ते स्प्राऊट आहे.
घे बेटा, खा. पाडू नको, खा.
अरे मग तुलाच दिले ते हर्ष.
थोडा टाइम थांब ना, मी त्या टायमिंगला.
अरे असं नसतं. किती वाजले? तसे पण 2 वाजले.
तर आजचा पहिला घास मी खाल्ला बुकूकडून. मोठा बनवते. Thank you बेटा, thank you.
फ्रेंड्स घ्या, फ्रेंड्स तुम्ही पण घ्या. याला म्हणतात मटणाचा रस्सा. इतका मस्त सुगंध सुटलाय की मटणाच्या रस्साला टक्कर देईल. काय बोलतात त्याला? मटकीची आमटी.
येस, मटकीची आमटी
झाली.
झाली, भाकरी झाली, मटकीची आमटी झाली, भात झाला.
चला आत या. आत ये. आताच फ्रेंड्स धनंजय आणि त्यांचे फ्रेंड्स वगैरे येऊन गेले. आपलं ते वरचं लिकेज पण, बाथरूमचं पण थोडंसं काम आहे ते पण सगळं काय बघून गेलेत. आणि मी पण झालो रेडी. उशिरा झालो, दुपारची वेळ, थोडं कामात वगैरे हे ते सगळं त्यांच्याशी बोलणं चालू होतं. आता जेवून घेऊया आपण. आणि जेवणात काय काय?
मटकीची आमटी, भात, भाकरी. लावलं पण त्याने काय नाही होत आहे.
हा, मग एमसील त्या दिवशी लावलेलं ना मी, पण ते पण एमसीलला पण पकडत नाही फ्रेंड्स, because ते एक एक पाणी टपकतच आहे, त्यामुळे एमसील पण धरलंच नाही तिथे.
हे असलं इथे आहे ना, तिथे पाईप आहे ना, असलं त्यांचा स्क्वेअर आहे ना, त्याच्यातून पाणी गळतंय.
स्क्वेअर नाही, हा हा हा, हे जे पाईप आहे ना ते जायचं, त्याच्या अवतीभोवतीतून पाणी जाऊन ते तिथून येत आहे.
हा, मग तेच तर तो बोलला. तर काय माहिती त्याने कापलं जाईल.
ते गरम करून करून काप ना, नाही तर तुला एक्सो ब्लेड आणून देऊ का? आणि खूप वेळ झाला बेटा. त्यांनी बेटा, मी बेटा तुला नाही म्हटलं बेटा, मम्माला बोललो.
काय करू त्याने तसं नाही होणार बेटा.
आजच्या जेवणात या सगळ्यांसोबत स्नॅक्स आपण एन्जॉय करणार आहे. बनाना चिप्स. वा, खरंच वा Puja, खूपच छान झालं, खूपच.
हो.
अरे बाप रे, हे काय झालं? भाजली तशी चाकू तुटला. पूजाची जिद्द बघा फ्रेंड्स. आता ह्याचं करणारच काय, मला तेच पाहायचंय. काय छान आहे. किती घाबरते बेटा अडकून पण.
बनाना चिप्स नंतर आपण एन्जॉय करतो घाटी शेव. काय आलं? कुठलं पण घे, कुठलं घेऊ काय, कोणती पण शेव घे, सेमच आहे. घे. अच्छा खा खा, कोणतं पण घे बेटा. हा, परत खत पण टाकून दिलं पूजा. कोणतं हे का ती व्हाईट वाली पावडर टाकली?
खत टाकलं.
हे वाला खत वापरले आपण. आता मेन प्लांट फ्रेंड्स, ज्यासाठी पूजाची इच्छा होती खूप दिवसांपासून की हे लवकर घरी यावं. त्या झाडाचं नाव काय?
तुळस. बुक काय नाव आहे?
तुलसी.
कलश.
तुलसी काय झाड आहे पण तुळशी आहे. अच्छा, दुसऱ्या पण माणसाचा इथे ब्लॉग चालू आहे. <laughs>
मोदी दादा
कसा कसा आहे तात्या विंचूचा आवाज? हे बघा काय करून आणलंय. कुठे लावणार आहेस पण ते?
सगळे इथे इथे
ते पाण्याचं जायचं तिकडे आहे ना, पाणी जायचं तिकडे आहे, तर तिथे मोठं वाला लाव ना.
फक्त हे अरे पण इथे ऊन आणि हे भेटणार ना, इकडे ऊन नाही भेटणार झाडांना.
हा ठीक आहे.
आणि हे तिकडेच लावणार बेडरूम मध्ये, कारण का त्याला ऊनच पाहिजे, तर इथे भेटतच नाही. ते मुरलं होतं, तिथे जाऊन तर ऍटलिस्ट तेवढं तरी जिवंत झालं.
बरोबर. त्यासोबतच जेवण झालंय फ्रेंड्स आजचं. आणि आजचं केले मी 4 आणि 5च्या मध्ये. ठीक आहे. त्यात रात्री पण मला थोडंसं लो फील होत होतं, पूजाने मला बॉर्नविटा दिला क्लास भरून, तर त्यांनी पण मला थोडं रिलीफ वाटलं. 3-3 झाडं पूजाने टाकलेत लावून, एक मोगरा, एक तुळशी आणि एक ॲलोवेरा. अजून झाडं काही येण्याची शक्यता
आहे ना, घेणार ना हळूहळू.
नाही. ह्याच्यासाठीच तर तिला घर हवं होतं फ्रेंड्स, पहिला स्वतःचं घर होऊ दे, मग मी करते हळूहळू. ठीक आहे, आता झालं एक महिना आपल्याला येऊन राहून झाला, आता हळूहळू हळूहळू करू. ठीक आहे, जसं जसं फायनान्शियल गोष्टी होत जातील तसं तसं करत जाऊ, जसं होईल तसं. आहे सगळं प्लॅनिंगमध्ये, फर्निचर, कबर्ड वगैरे सगळं काय दिसेल तुम्हाला, हळूहळू होईलच, काही घाई नाहीये. हा, आता हे सगळं क्लीन मी करून टाकतो. हा
राहू दे.
ती बोलते म्हणून राहू देतो, नाही तर मी केला असता. हे मेकॅनिक काय करते तू? छान केलं, हातोडी सोडी दे. ओरडा पाहिजे तुला? ओरडा पाहिजे का बोल? दे मग इथे, तुला मी दुसरी हातोडी आणून देतो छोटी खेळण्यातली, ठीक आहे?
अरे अरे अरे,
अरे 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 अरे, आता मी हेच बोलत होतो,
हा येऊ दे,
ते दरवेळेस येणार बेटा. कुठे त्याला इथून पण ऊन भेटणार थोडंफार. हा पाणी जाते तर हाय ह्याच्यात बरोबर, पण ते चिखल मध्ये मध्ये सुटतं ना. काय झालं?
जागा चेंज करून तिथेच करते. थांब,
कारण की इथं पण होतंय, ऊन भेटतंय थोडंफार.
एवढं नाही भेटत रे.
नाही तर इथून असं काय लावून घेऊया का आपण, तसं जे पाणी बरोबर ह्याच्यातून पाठवेल.
हो हो, सगळं लावूया आपण, सगळं करूया आपण.
नाही नाही नाही, हा चिखल मग पूर्ण पसरलेला असेल. हे नाही टाकलंस ना कशात?
टाकलं.
ठेवू का इथे? इथं पाहिजे तरी बघ, इथं असे असले वाले झाडे ठीक आहेत, ह्याला पाणी लागत नाही ना, हे वाला राहू दे इथे पाहिजे तर.
नाही नाही, ते तिथेच पाहिजे, त्याला ऊन लागेल ना तिथे.
मग हॉलमध्ये काही झाडं बिडं नको ना
तिथे मध्ये चेअर ठेवून बसू शकतो ना आपण.
नाश्ता बिस्त्याला.
हा, इथे एक मध्ये असा टेबल, इकडे एक छोटी चेअर, इकडे एक छोटी चेअर, इथे मस्त डेकोरेट करायचं.
हा आता ते इकडे तर ठेवायचा प्लॅन चालू आहे, पण झाड इकडे ठेवलं तर त्याचं पाणी परत ट्रॅव्हल करून तिकडे जाणार कोपऱ्यात. इकडचं आपण झाड तिकडे ठेवणार या कोपऱ्याला, पण हे पाणी जायचा खड्डा त्या कोपऱ्याला आहे जिथे तू सगळं सामान ठेवलंय, दगड परत ते टब बीप सगळं ठेवलेलं. मग परत ते पाणी पूर्ण मग चिखलाचं तसं जाणार. I think मग राहू दे इथे, छान आहे. आपण झाडाच्या बाजूलाच बसून नाश्ता करत जाऊया. हा हा, पण हे पण वरती असतं तर मग बरंच झालं.
हा मग ठीक आहे ना, येईल ना तोपर्यंत.
Puja ने अजून एक ऑर्डर केलंय तसलावाला स्टँड, तो झाडांसाठी होईल. आणि ही वाली कोणती मग
त्याच्यात अजून एक झाड आणून लावायचं आपण.
कोणता आणूया? फ्रेंड्स तुम्ही सजेस्ट करा.
हा,
हा तुम्ही कमेंटमध्ये सांगा ते तिथे कोणतं झाड लावूया मस्तपैकी हॉलसाठी, घरासाठी चांगलं असलेलं आणि छोटंवालंच ते आणून लावू. ओके, ज्या झाडाला जास्त म्हणजे जर समजा मल्टिपल कुणी चॉईस सांगितले आणि त्यातून जर ज्या झाडाचं नाव जास्त असेल ना ते आपण तिथे लावून टाकू. ओके, खरंच आहे पूजा, तू बोलले तेव्हा जरा सावली भेटते झाडाला.
पाणी भाऊ कुठे जात. माती अजून आणायला लागणार आहे. ते अजून एक 20 रुपयाची माती आणली ना, त्याच्यावरती अजून टाकले का ते बरोबर मुळात रोपली जाणार.
मोगऱ्याच्या याला ना, कारण की याची माती थोडी कमी दिसते. हे अजून काय पूजाचे अरेंजमेंट प्लॅन्स आहेत, फक्त ते स्टँड यायची वाट बघते, मग हे व्यवस्थित ठेवण्यात येईल, है ना?
अजून मला ते इथे पण आणायचे तसं लटकवायचे. त्या कुंड्या मी काल दाखवल्या ना, त्या इथे अशा लावणार आहेत.
हा,
खूप सारे प्लॅन आहेत माझे.
होतील होतील, सगळे सक्सेसफुल होतील. ही जी बॉटल सगळं पूजा, याच्या खालची काच कुठे आहे? पूजा, याच्या खालची काच कुठे आहे?
खालची डस्टबिन मध्ये टाकली मी, ती गुंडाळून टाकली का त्या येलो ब्लॅक वाल्या, सॉरी पिंक वाल्या काळ्याच्यामध्ये.
असं टाकलं ना, हे आपण मस्तपैकी ह्याला करून टाकू पॅक, रेडी टू थ्रो.
हो,
ते पण आपण भरू ह्या पिशवीमध्ये. आता झाडाची कचऱ्याची निघाली ती कचऱ्याच्या डब्यामध्ये. फायनली फ्रेंड्स, हे बघा असं काय इथे झाडं लागले, ते होईल अजून अजून हळू. मग अशी आपण बोलतो तसं. <laughs>
तुला आवरायला फक्त 5 मिनिटं देते, खाली जायचं.
आणि मग मग त्यात आवरायचं काय? चल चल. हा, तर संध्याकाळी अच्छा आपल्या तुळशीची पूजा राहू दे ना उघडा.
असं काहीतरी पाहिजे.
हा, असं पण. आणि मगाशी दाखवलेलं दाखव.
हे बघ, असं इथे ठेव.
हा, हे मला हे असं पाहिजे होतं घरात, पण प्राइस दाखव त्याची. 48. 2 EMI जातील घराचे. अरे तुम्हाला दिवसभराची मस्ती, मी काम करायला बसतो तेव्हा <laughs> पूर्ण दिवसभराची मस्ती बरोबर जेव्हा मी असं काम करायला बसतो ना तेव्हा दोघींना करायची.